महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर शरद पवार गट आणि ठाकरे गट या दोन पक्षांचं भविष्य काय असणार याविषयी वेगवेगळे प्रश्न विचारले जात आहेत. यात शरद पवार गट आणि ठाकरे गटातील काही आमदार महायुतीच्या संपर्कात असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे शरद पवार आणि ठाकरे गटापाशी निवडून आलेले लोक तरी राहतील की नाही असा प्रश्न सध्या विचारला जातोय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाला 10 तर ठाकरे गटाला 20 जागा मिळाल्या. पण या दोन्ही पक्षांचा घसरलेला हा स्कोर त्यांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय. कारण महाराष्ट्राच्या राजकारणात 1990 पासून कुठलाच पक्ष 40 जागांच्या खाली आला नव्हता. पण यावेळी मात्र महाविकास आघाडीच्या घटक पक्षांची चांगलीच धुळधाण उडाली. सध्या राज्याच्या राजकारणात भाजपचं स्ट्रॉंग होणं शरद पवार गट आणि ठाकरे गटासाठी धोक्याची घंटा समजली जाते. कारण शरद पवार आणि uddhav thackeray हे दोन नेतेच भाजपसोबत राज्याच्या राजकारणात चार हात करत आलेत. त्यामुळं आगामी काळात भाजप या दोन पक्षांना कायमचा संपवण्याचा प्रयत्न करू शकतो. यासोबतच या दोन पक्षांकडे ना केडर आहे ना निवडणूक लढवण्याचे रिसोर्सेस आहेत. त्यामुळं शरद पवार गटाचा आणि ठाकरे गटाचा इथून पुढचा राजकीय प्रवास खडतर असल्याचं म्हटलं जात आहे. पण खरंच या दोन पक्षांचा राजकीय प्रवास खडतर आहे का? असल्यास त्यामागची कारणं नेमकी काय आहेत पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. कुठल्याही प्रादेशिक पक्षाला राज्यात टिकून राहायचं असेल तर सत्तेत राहणं महत्त्वपूर्ण ठरतं. कारण त्याशिवाय ना कार्यकर्त्यांना मोरल बूस्ट मिळतो ना पक्ष विस्तार करता येतो. यात तुमच्यासमोर भाजपसारखा बलाढ्य पक्ष असताना प्रादेशिक पक्षांसाठी आणखीन कठीण होतं. कारण भाजप सत्तेत आल्यावर विरोधी बाकांवर असणाऱ्या प्रादेशिक पक्षांना संपवतो असा आजपर्यंतचा इतिहास असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. आता शरद पवार गटानं 10 तर ठाकरे गटानं 20 जागा जिंकल्या आहेत. त्यामुळं महाविकास आघाडीकडं विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा नाहीये. काँग्रेसचं शरद पवार गट आणि ठाकरे गटापेक्षा थोडंसं वेगळं आहे. कारण काँग्रेसपाशी स्थानिक नेते आहेत. याशिवाय काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे. त्यांची किमान 3 राज्यांमध्ये स्वबळावर सत्ता आहे. त्यामुळं काँग्रेसच्या अस्तित्वाचा प्रश्न तयार झालाय असं लगेच म्हणता येत नाही. ठाकरे गट आणि शरद पवार गटाबाबत मात्र हे म्हणता येतं, कारण हे दोन्ही प्रादेशिक पक्ष आहेत. त्यामुळं आगामी काळ या दोन्ही पक्षांसाठी खडतर असल्याचं सांगण्यात येत आहे. पण ठाकरे गट आणि शरद पवार गटासाठी मार्ग खडतर असण्याची कारणं काय? तर पहिलं कारण म्हणजे या दोन्ही पक्षांकडे प्रभावी अशा नेत्यांची फळी नाहीये. ठाकरे गटाकडे uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे सोडल्यास नेतृत्वाची दुसरी फळी कुठंच दिसत नाही. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केल्यानंतर शिवसेनेच्या नेत्यांची सगळी दुसरी फळी एकनाथ शिंदेंसोबत निघून गेली. यात प्रत्येक विभागाचे महत्त्वाचे नेते होते. उत्तर महाराष्ट्रातून दादा भुसे आणि गुलाबराव पाटील, तळ कोकणातून उदय सामंत आणि दीपक केसरकर, मराठवाड्यातून संदीपान भुमरे आणि अब्दुल सत्तार, विदर्भातून संजय राठोड अशा सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांची फळी शिंदेंसोबत निघून गेली. या नेत्यांना रिप्लेस करतील असे दुसरे नेते उद्धव ठाकरेंना तयार करता आले नाहीत. यात ग्राउंड लेवलवरचे जे नेते आणि कार्यकर्ते उद्धव ठाकरेंच्या बाजूने उभे राहिले त्यांना ठाकरे सत्तेत नसल्याचा नक्कीच तोटा होणार.
त्यामुळं हे नेते आणि कार्यकर्ते शिंदे गटाची वाट धरू शकतात. यातून ठाकरे आगामी काळात पक्षविस्तार कसा करणार हा महत्त्वाचा प्रश्न उरतो. जे ठाकरे गटाबाबत ते शरद पवार गटाबाबत. शरद पवारांकडे जयंत पाटील सोडले तर राज्यस्तरावर नेतृत्व करेल असा प्रभावी नेता नाही. या जयंत पाटलांनी पवारांची साथ सोडल्यास पवारांची आहे ती ताकद सुद्धा कमी होऊ शकते. पवारांकडे रोहित पवार आणि रोहित पाटलांसारखे तरुण नेते आहेत, पण या दोघांना राजकारणाचा म्हणावा तेवढा अजून अनुभव नाही. सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्यासारखे नेते दिल्लीत असतात, त्यामुळे राज्याच्या राजकारणात त्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय असं काही नाही. आता शरद पवारांनी आपण कितीही तरुण आहोत असं म्हटलं तरी अजून काही वर्षांनी शरद पवारांच्या प्रवास करण्यावर मर्यादा येतील. मग प्रश्न उरतो तो शरद पवारांशिवाय पक्षाचं काय होणार? थोडक्यात सांगायचं तर दोन्ही पक्षांकडे नसणारे प्रभावी नेते दोन्ही पक्षांपुढील मार्ग खडतर करतायत. कारण पक्षात नेतेच नसतील तर पक्षाचा विस्तार होणं कुठल्याही पक्षासाठी अवघड ठरतं, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. ठाकरे गट आणि शरद पवार गटासाठी आगामी राजकीय मार्ग खडतर असण्याचं दुसरं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर या दोन्ही पक्षांनी आपलं राजकीय मूल्य गमावल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाला 10 पैकी 8 जागा मिळाल्या होत्या, तर ठाकरे गटाला 21 पैकी 9 जागा मिळाल्या होत्या. लोकसभा निवडणुकीत एकूणच महाविकास आघाडीला 30 जागा मिळाल्यामुळं शरद पवारांनी आणि ठाकरेंनी आपली ताकद दाखवून दिली होती. पण दोन्ही गट प्रादेशिक पक्ष आहेत, राष्ट्रीय नाहीत. त्यामुळे राज्यात सत्ता येणं या दोन्ही पक्षांसाठी महत्त्वाचं होतं, कारण यामुळं प्रादेशिक पक्षांची ताकद दाखवून राष्ट्रीय पक्षांना त्यांना बाजूला सारता आलं असतं. पण दोन्ही पक्षांची विधानसभा निवडणुकीत झालेली वाताहात पवार आणि ठाकरेंचं राजकीय मूल्य कमी करणारी ठरली आहे. आता 6 महिन्यांनंतर किंवा वर्षभराच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. यात शरद पवार गट आणि ठाकरे गट अपयशी ठरल्यास दोन्ही प्रादेशिक पक्षांची ताकद मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकते. पण विधानसभेची निवडणूक या दोन्ही पक्षांसाठी पक्षाचं भविष्य कसं असणार याविषयीची लिटमस टेस्ट होती, ज्यात दोन्ही पक्ष अपयशी ठरलेत असं आपल्याला म्हणावं लागतं. शरद पवार आणि uddhav thackeray गटासाठी राजकीय मार्ग खडतर असण्याचं तिसरं कारण म्हणजे निवडून आलेले आमदार आणि खासदार पक्षाला सोडून जाण्याची भीती. शरद पवारांचे लोकसभा निवडणुकीत 8 खासदार निवडून आले, त्यापैकी किमान 4 खासदार तरी पक्ष सोडतील अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. हेच आमदारांबाबत सुद्धा म्हणता येईल. शरद पवारांचे 10 आमदार निवडून आलेत, त्यापैकी काही आमदार सध्या अजित पवारांच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. अभिजित पाटील तर महायुतीच्या शपथविधीला सुद्धा हजर राहिले होते. ठाकरे गटाबाबत सुद्धा खासदार आणि आमदार पक्ष सोडून जाण्याचा मुद्दा उपस्थित केला जातो. आता दोन्ही पक्षातील खासदारांनी आणि आमदारांनी पक्ष सोडल्यास पक्षाची राहिलेली ताकद सुद्धा संपुष्टात येऊ शकते. राहिलेल्या एक दोन निष्ठावंतांच्या बळावर हे दोन्ही पक्ष राजकारण करू शकणार नाहीत. विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी महायुतीतील अनेक नेते शरद पवार आणि uddhav thackeray गटात गेले होते. यात हर्षवर्धन पाटील, समरजित घाटगे, उन्मेष पाटील, राजेंद्र शिंगणे यासारख्या महत्त्वाच्या नेत्यांचा समावेश होता. महाविकास आघाडीची सत्ता आल्यास आपल्याला मंत्रिपद मिळतील अशा भरवशावर हे नेते महाविकास आघाडीत गेले होते.
पण या नेत्यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. त्यामुळं हे नेते परत स्वगृही म्हणजेच भाजपमध्ये आणि अजित पवार गटात येण्याच्या शक्यता वर्तवण्यात येत आहेत. थोडक्यात काय तर ज्या नेत्यांच्या आगमनानं शरद पवार आणि ठाकरे गटाची ताकद वाढेल असं बोललं गेलं होतं, तेच नेते परत एकदा पक्षांतर करतील की काय असा प्रश्न निर्माण झालाय. यातूनच शरद पवार गट आणि ठाकरे गटाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. थोडक्यात सांगायचं तर शरद पवार गट आणि uddhav thackeray गटाकडं नेतृत्वाची दुसरी फळी नसणं, असल्यास ती काही नेत्यांपुरतीच मर्यादित असणं, विधानसभा निवडणुकीत या दोन्ही पक्षांचा झालेला दारुण पराभव आणि निवडून आलेले आमदार खासदार सोडून जाण्याची भीती, यामुळं या दोन्ही पक्षांची राजकीय वाटचाल खडतर असल्याचं बोललं जातं. आता आगामी काळात हे दोन्ही पक्ष किती दिवस टिकून राहतील आणि यांचं राजकारण कसं राहील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? आगामी काळात शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाचं भविष्य काय असणार याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.